हॅलो, नमस्कार मंडळी, माझ्या भाग दोन जत्रामध्ये तुम्हा सगळ्यांचं परत एकदा स्वागत आहे. चला तर अजून आम्ही जत्रेमध्ये काय काय केलं ते सगळ्यांनी बघूया. बेबूसाठी खूप सारी खेळणी तर घेतलेलीच होती, पण अजूनही काही चांगलं दिसतंय का बघूया. या खेळण्याला त्याने हात लावला पण घेतलं नाही, फक्त बघून आमचा बेबू पुढे जात होता. आणि बऱ्याच ठिकाणी मला टेडी दिसले, त्यामुळे त्याला टेडी घेण्यासाठी मी पुढे झाले. आणि माझी इच्छा होतीच बऱ्याच दिवसापासून की त्याला टेडी घ्यावे, हत्ती टेडी, पांडा टेडी वगैरे वगैरे. चला बघू आपण आता काय काय घेणार आहे मी ते. पोपट अशा पद्धतीने हलवल्यानंतर छान छान असा आवाज येत होता पोपटाचा.
हे पिल्लूसाठी आम्ही टायगर छोटा आणि हा पांडा घेतलेला आहे. कसा वाटतो? छान वाटतो ना?
टेडीची खेळणी घेतल्यानंतर आम्ही पुढे निघालो. पुढे आम्ही खाजा बघितला, खाण्याच्या काही पदार्थ बघितले. त्याच्यामध्ये हा हलवा होता जो आपल्याला समोर दिसतोय. हा खाजा, हा बघा, हा हलवा होता, पण आम्ही हलवा नाही घेतला, आम्हाला खाजा फार आवडतो त्यामुळे आम्ही खाजा घेतला. प्लस खाजाप्रमाणेच म्हणजे खाजाच्या टेस्टचे असलेले जिलेबी टाईप एक पदार्थसुद्धा होता, ते घेतले. बघा हे समोर दिसतंय ना, म्हणजे हे स्पेशली माझं आवडतं होतं म्हणून सगळ्यांनी ते त्या गोष्टी घेतल्या. हे बघा किती मस्त मस्त खाजा दिसतोय आणि जिलेबी खूप छान. तिकडेच आम्ही त्याच्याकडून मागून चार पाच खाजे खाल्ले होते <laughs> कारण ते सगळ्यांनाच आवडतं त्यासाठी. पुढे आल्यानंतर परत एकदा बेबूला काही खेळणी दाखवली, पण त्याला काहीच घेण्यासाठी मूड नव्हता. मग हिमेशला थोडी भूक लागल्यासारखी झाल्यानंतर आम्ही पुढे निघालो आणि पुढे काय खाण्यासारखं होतं हे बघितलं. तिथे आम्हाला बरेचसे स्टॉल दिसले खाण्याचे, पण त्यातलं काय खायचं हे सुद्धा आता आम्ही बघत होतो. बेबूचे फुगे मस्तपैकी हवेत तरंगतायत बघा.
तिथूनच पुढे आम्ही चालत आलो तर मस्तपैकी कुरकुरीत भजी बनत होती. या भजीवाल्या दादांना फार आनंद झाला होता, त्यांनाही आम्ही व्हिडिओमध्ये इन्व्हॉल्व केलं होतं म्हणून. अरे वा, खूप छान गोड हसले होते ते. आणि नंतर मला त्यांनी आतमध्ये जाऊन भजी खायला सांगितलं. सो मी त्यांच्या म्हणण्याप्रमाणे आतमध्ये जाऊन भजी खायला बसले, म्हणजे जातच होते, बाकी सगळे पुढे जाऊन बसलेलेच होते. बायाच्या आणि या ताईंच्या म्हणजे आमच्या बेबूच्या काकूच्या गप्पा चालल्या होत्या. हिमेश इकडे तिकडे बघत होता, भजी कधी येते आणि त्याच्या पोटात कधी जाते. म्हणजे सगळ्यांचीच अशी स्थिती होती की भजी कधी येते आणि आम्ही खातो कधी. त्याप्रमाणे भजी आलेली आहे. वाव, चला तर कुरकुरीत कुरकुरीत मस्तपैकी भजी आलेली होती आणि आम्ही खात होतो. हे बघा, या ताईंना खरं तर काही खायला जास्त आवडत नसायचं, पण आमच्या आग्रहामुळे त्या थोडंफार खायच्या. आमच्या बायाला तर भजी फारच आवडते. बघा, अगदी आवडीने ती कशी भजी खाते. सुपर्ब. कुरकुरीत क्रंची अशी भजी आम्ही खात होतो. याहू, मस्तपैकी गंमत जम्मत चालली होती आमची जत्रेमध्ये. भजी खाऊन झाल्यानंतर सगळ्यांना थोडासा चहा पिण्याची इच्छा झाली आणि आम्ही मस्तपैकी चहा मागवला होता आणि सगळ्यांनी चहासुद्धा पिला. सुरकन असा चहा पिला हो. <laughs>
बघा तर केल्यास ना क्लिक चालू आहे चालू आहे वरती माझा काढ.
आणि या बायाचं भजी खाणं अजूनही चालूच होतं. आमचा चहा पिऊन झाला तरीही ब हिचं भजी खाणं हळूहळू चालूच होतं. <laughs> हे बघा, तुम्हाला सुद्धा दाखवतीये. हे बघा, या ताई नुसत्या गोड हसत होत्या, पण त्यांना खायची म्हणजे खायची आवड नसावी बहुधा, त्यामुळे त्या जास्त खात नव्हत्याच. बायाची भजी खाल्ल्यानंतर तिलाही चहा प्यावा असा वाटला, त्यामुळे तिनेही चहा घेतला. टेडीवाली खेळणी कोणी घेतली हे आमच्या बेबूच्या मम्मीने विचारलं, तर मी बायाकडे आणि बायाने माझ्याकडे असं बोट दाखवलं आणि आम्ही धमाल केली. ती म्हणत होती की कशाला घेतली, पण जत्रेत आलो यार, कुछ तो लेना चाहिए ना भाचे के लिए, म्हणून आम्ही घेतलं होतं. भजी खाल्ल्यानंतर आम्ही बाहेर निघालो. बाहेर आल्यानंतर आणखीन काहीतरी खावं म्हटलं तरी समोर मंचुरियनचा स्टॉल दिसला, तर आम्ही घुसलो सगळे मंचुरियनच्या स्टॉलमध्ये आणि मंचुरियन मागवलं होतं आम्ही आणि खरंच त्याची टेस्ट चांगलीच होती. मी ज्या ठिकाणी बसले होते तिथे पूर्ण अंधार होता, त्यामुळे मी इतरांचा व्हिडिओ काढला होता आणि खरंच मंचुरियन खूप सुंदर होतं, टेस्टला खूप छान होतं. थोडंसं आंबट गोड असं होतं, पण छान होतं. हे बघा, बायानी मंचुरियन खाऊन दाखवलेले आहे आणि तिला आवडलेलं दिसतंय. नेहमीप्रमाणे या ताईंना काहीच नको आणि कलू तुम्हाला दाखवते मंचुरियन बघा. <laughs> हे हिमेश, खा खा मंचुरियन. मंचुरियन खाऊन बायाचं पोट भरलं असं ती सांगत होती. सगळ्यांचं मंचुरियन खाऊन झाल्यानंतर आम्ही परत एकदा घरी निघायला परतलो. सो खरंच खूप छान जत्रा झाली आणि मस्त वाटलं. आणि त्यानंतर निघायचं होतं की घरी. भरपूर फिरलो, भरपूर गमती जमती केल्या, भरपूर बेबूसाठी खेळणी घेतली, भरपूर खाल्लं पिल्लं, भरपूर खान खाद्यपदार्थ खाण्याचे पदार्थ घेतले आणि आफ्टर ऑल आता आम्ही घरी परतणार होतो.
चलो वापस घर पे. आणि आम्ही घरी निघालो.
माझ्या सगळ्या साड्या
जाता जाता बाया काही भांडीसुद्धा बघत होती. बघू घेतलं तर.
असं बोलायचं नाही, असं नाही बोलायचं.
आमची गाडी पार्क केली होती त्या ठिकाणी आम्ही सगळे चालत गेलो.
तुला काय बोलते, भांडण बोलते, भांडण.
ओय.
आणि आफ्टर ऑल आम्ही घरी पोहोचलो. फ्रेंड्स, माझा हे व्हिडिओ आवडत असतील तर प्लीज लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करा आणि माझा पुढचा व्हिडिओ येईपर्यंत बाय, गुड नाईट, शुभरात्री, शब्बा खैर, बाय बाय.
Shopping shopping.